श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, आज चौदा लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांचे फॉर्म भरता येतील. तसेच आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर वृत्त. बघा, आज या महिलांना तिसरा हप्ता मिळणार, आनंदाची बातमी. महिला तिसऱ्या हप्त्या रकमेची वाट पाहत आहेत. आता महिलांची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या हप्त्याची तारीख आणि वेळ देखील समोर आलेली आहे. काल देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, परंतु अद्याप काही महिलांच्या आणखीन खात्यात पैसे जमा झाले नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचे ठरवलेले आहे. त्या अंतर्गत महिलांना दोन हप्ते मिळालेले आहेत. तिसरा हप्ता काल देखील सुरुवात झालेली आहे आणि आज देखील तिसरा हप्ता महिलांच्या खात्यावर पडणार आहे. पाच वाजेपर्यंत तुम्हाला हा हप्ता मिळू शकतो. आज दुपारी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. वर्षा बंगल्यावर ही बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे देखील उपस्थित राहणार आहेत. त्या संदर्भात एक बैठक होऊन त्यानंतर लगेच तुमच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात येणार आहेत, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या खात्यावर तिसरा हप्ता आलाय की नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि राज्यातील काही महिलांनी फॉर्म हे जुलैमध्ये भरलेले, ऑगस्टमध्ये भरलेले, त्यांचे फॉर्म देखील अप्रूव्ह झालेले आहेत. त्यांना एक रुपये देखील आणखीन आला नाही. त्या महिलांच्या फॉर्मची देखील आता छाननी झालेली आहे. त्यांना एकत्रित साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे त्या महिलांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक महिलेच्या खात्यात आजच्याच पैसे पडावेत ही गणपती चरणी माझी प्रार्थना आहे. नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करत चला. पुढे आपल्याकडे बघा, आज सोळा सप्टेंबरला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं बोललं जात आहे. सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. अंतर्गत आता काही महिलांच्या खात्यात पैसे जमा न झाल्यामुळे त्यांना शंका उपस्थित होत आहे, परंतु काळजी करायची गरज नाहीये. तुम्ही तुमचं डीबीटी लिंक करा, आधार लिंक करा, या सर्व समस्या तुम्ही सोडून फॉर्म तुमचा अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला देखील पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. तर आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही वाट बघू शकता. हे पैसे हळूहळू या दोन चार दिवसात म्हणजे साधारणतः एकोणीस तारखेपर्यंत हे पैसे तिसऱ्या हप्त्याचे वाटप होणार आहेत. आज होतील, उद्या होतील, परवा देखील होतील, अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने ते वाटप होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, पैसे जमा होतील. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.